छबनबाई चंद्रकांत शिंदे,
गाव, तालुका, जिल्हा
सांजा, उस्मानाबाद.
उस्मानाबाद.
हां.
तुमच्या मुलाचं नाव, मुलाचं आणि सुनाचं नाव?
दत्ता अंजली शिंदे.
हां. आ, कधी लग्न कधी झालं त्याचं आणि किती लेकरू कधी बसून नव्हतं?
अं, दहा अकरा वर्ष नव्हतंच.
नाही, दोन लग्न करून त्याचा वीस वीस वर्ष झालं वाटतं की?
नाही नाही, अकरा वर्ष हां, अकरा वर्ष ना पुन्हा झालं.
हां, अकरा वर्ष झालं होतं का? बरं. हां, बरं, अकरा वर्षांनी लेकरू झालं.
हं.
मग ते का दिंडीमध्ये कधी बसून येता तुम्ही स्वामी समर्थांच्या अक्कलकोटच्या पायी दिंडीमध्ये?
अं, आता मग पंधरा वर्ष झाले की.
पंधरा वर्ष झालं दिंडीमध्ये येत आहो.
हो.
आणि मुलगा आणि सून कधी बसून येतात दिंडीमध्ये?
ते मुलगा तर माझ्यासोबतच, आम्ही दोघं मायले हां.
क कंटिन्यू येता तुम्ही पंधरा वर्षापासून.
हो.
आणि सून कधी बसून येत होती?
सुनानं एकच वारी केली की मग तिला दिवस गेलं.
एक वारी केली की दिवस गेला.
हम्म.
आणि दिवस गेल्यावर अ, अकरा वर्ष संतती नव्हती. ती आता संतती काय झाली तुम्हाला, कधी झाली?
नव्हतीच की. मुलगा झाला लगे.
मुलगा झाला दुसऱ्या वर्षी दिंडीमध्ये बसून मा- आल्यानंतर प- एक वर्षानं देव मुलगा झाला. आणि दु- दिंडी निघाल्यावर दुसऱ्या दिवशी झाला मुलगा.
मुलगा झाला. दुसऱ्या दिवशीच.
हां हां हां.
दुसऱ्या दिवशी तुळजापुरात आम्ही पोहोचलो की निरूप आला की मुलगा झाला म्हणून.
हां. म्हणजे स्वामीनं तुमचं घराणं ऐकलं, सुनाचं तुमचं पोराचं घराणं ऐकलं.
ऐकलं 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 स्वामीनं.
हां, स्वामीने आशीर्वाद दिला आणि ते तो फळाला तुमच्या नातू झाला तुमचा.
हो, दिला.
हां हां हां.
झाला झाला, आम्हाला फळ दिलं पण.
मग ह्याच्या अगोदर दवाखाने वगैरे बरेच केलं तर पण ती इलाज झाला नव्हता, पण स्वामीच्या आशीर्वादानं ती संतती झाली.
झाली झाले, चांगलं झालं.
हां हां हां. आणि अं, दुसरा आणखीन कोणाला काय अनुभव आला स्वामी समर्थाच्या श्रीखंडेच्या मंदिरातून अं, स्वामी समर्थाच्या पालखीचा?
पुन्हा माणिकराव कदम त्यांच्या मुलाला.
हां. काय काय अनुभव आला?
अं, मुलासाठीच आला, ती बी दिंडीत आली दोघ जण.
हां हां
दिंडीत आले, म्हणले आबू तुम्ही चालला तर आम्ही बी येणार आहोत स्वामी.
हां
या म्हणले. पुन्हा ते दवाखान्यापाशी आले तिथं.
हां
आले पुन्हा तिथून त्यांनी चालतच आले तिकडं की लगेच त्यांनी दुसऱ्या वर्षी राहिलंच.
हां. दुसऱ्या वर्षीचा मुलगा झाला.
झाला मुलगा लगेच, ह्याला झाला की त्याला झाला दोन चार दिवसानं.
हां. आणि त्यांच्या अं, ह्याच्या- त्या- त्यांची आजी काय म्हणली तुम्हाला घरी गेल्यावर?
म्हणल्या आबू, हा, मी म्हणलं घ्या काही पेढा कशाचा तर स्वामीचा, तर तुमच्या बी बाळ ह्याला मुलाला होईल बाई स्वामी म्हणलं.
तुमचं पेढं घेऊन गेल्यावर घरी तुम्हाला? हां हां हां
मग ते स्वामी असल्यावर येतेलेच की म्हणल्या, बारीच केलेली आहे तर होईलच की म्हणल्या स्वामी.
हां हां हां.
वहिनी म्हणल्या पुन्हा.
आ, तुमच्या बाळामध्ये आणि त्यांच्या बाळामध्ये की एक एक महिन्याचा फरक आहे, किती आहे फरक?
नाही, महिन्याचा नाही, अं, दहा बारा दिवसाचा आहे.
हां, दहा बारा दिवसाचा फरक आहे.
हो.
अगोदर तुमचा ब मुलाला जसं मुलगा झाला आणि नंतर प प- दहा बारा दिवसांनी त्यांच्या मुलाला मुलगा झाला.
हां. हो, आधी आम्हाला स्वामीचं हे झालं की पुन्हा त्यांनी बी स्वामीने आशीर्वाद दिला.
हां हां. मग आता बाकीच्या लोकांना काय काय सांगताल भक्तांना, स्वामी समर्थांच्या भक्तांना अं, श्रीखंडेच्या मंदिरामध्ये यायला, दर्शन घ्यायला स्वामीचे काय आशीर्वाद मिळतो?
मिळत आहे स्वामीचा आशीर्वादन, मिळत कसा नाही, मिळत आहेच केल्यावर.
हां हां. मग स सगळ्यांनी मंदिरात दर गुरुवारी येत जावा, पौर्णिमेला येत जावा आणि अं, अक्कलकोटच्या वारीमध्ये पायी चालत येत जावा, असं स्वामी तुमच्या तुमच्या माध्यमातून स्वामीचा संदेश आपण सगळ्यांना देऊ.
येतात की, देऊ की.
हां, धन्यवाद. श्री स्वामी समर्थ मंदिर, वरोडा रोड, अ, धाराशिव.
धन्यवाद धन्यवाद. हो स्वामी हां, धाराशिव.